मित्रांनो, यूट्यूबवर सध्या कचरा वाढला आहे आणि तो कचरा आवडणाऱ्यांची संख्याही लाखो करोडोवर आहे. यूट्यूबवर एक व्हिडिओ पाहण्यात आला, त्याच्यामध्ये एक लेडीज असते, ती लेडीज धाड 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 शिव्या देते, शिव्या बी इतक्या घाण देते आणि त्या शिव्या पाहणाऱ्यांची संख्या असते 80,000. म्हणजे 80,000 लोकांना त्या शिव्या आवडतात. त्याचबरोबर दुसरा एक चॅनल आहे, त्या चॅनलवरचाच बाबा आहे, तो बाबा त्याचा 10 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर तो जवळजवळ 6 ते 7 मिनिटं नुसते शिव्या देतो, लगातार शिव्या देतो, फाड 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 शिव्या देतो आणि तो व्हिडिओ बघणाऱ्यांची संख्या असते लाखोच्या वर. म्हणजे अशा प्रकारचा कचरा वाढला आहे आणि ह्या कचरा पाहणाऱ्यांची संख्याही काही कमी नाही, ती लाखो करोडमध्ये आहे. नेमकं लोकांना हे असंच लागतंय का लोकांना चांगले देणारे क्रिएटर नाहीत, काही सांगता येत नाही, पण हे असं सध्या चालू आहे. यूट्यूबचं खूप अवघड आहे, यूट्यूबला आता व्ह्यूजच जात नाहीत, यूट्यूबचे व्हिडिओ कोणी बघत नाही, अशी अनेक यूट्यूबरांची तक्रार आहे. अनेक यूट्यूबवाले आपला यूट्यूब चॅनल सोडून जातात कारण त्यांना व्ह्यूज नसतात, त्यांना लाईक करणारे लोक नसतात, त्यांना सबस्क्रायबर नसतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये दोन यूट्यूबर आहेत सध्या मराठीमध्ये, ram aditya marathi blog आणि dhangari jivan, यांनी आपल्या तोंडात मारलेली आहे. आणि खरंच यांनी आपल्या तोंडात मारलेली आहे. जे नवीन यूट्यूबर आहेत, जे यूट्यूबर म्हणतात की लोक व्हिडिओ बघतच नाहीत, व्ह्यूज येत नाहीत, अशा निराश झालेल्या आणि यूट्यूब सोडू पाहणाऱ्या लोकांच्या तोंडात या दोन यूट्यूबवाल्यांनी मारलेली आहे. कारण तुम्ही dhangari jivan ह्याचं चॅनल बघितला तर त्या चॅनलवरची तुम्ही व्हिडिओ बघा, काय क्रिएटिव्हिटी, त्यांनी सामान्य जीवन दाखवले, लोकांचं जीवन दाखवले, आपलं समाज कशा प्रकारे जीवन जगतो, जो धनगरी बांधव आहे तो धनगरी बांधव त्यांचं जीवन कशा प्रकारचं जगतो, त्यांच्या अडीअडचणी, त्यांची खाण्याची पद्धत काय, त्यांच्या रेसिपी, त्यांची बोलण्याची पद्धत, ते कशा प्रकारचं जीवन जगतात, महाराष्ट्रातलं अस्सल जीवन ते दाखवतात त्यांच्या व्हिडिओमध्ये. आणि आता नुकतेच त्यांनी 5 लाख सबस्क्रायबर पूर्ण केलेत, त्यामुळे त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि ते खरंच महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती जपण्याचं काम करतात. अतिशय चांगल्या प्रकारचा कंटेंट असतो dhangari jivan या चॅनलवरती तुम्ही जा, त्यावरचे व्हिडिओ बघा, काय कंटेंट दिला आहे त्यांनी. आणि जे आपण म्हणतो ना की जे नवीन यूट्यूबर आहेत ना, की ज्या यूट्यूबवाल्यांचे चॅनल चालत नाहीत त्यांच्या तोंडात मारले यांनी. म्हणजे याचा अर्थ असा की तुम्ही जर कंटेंट चांगला दिला, तुम्ही जर जेन्युनली काही गोष्टी दाखवल्या तर लोक तुम्हाला स्वीकार करतात. मान्य आहे, यूट्यूबवरती सध्या कचरा पसरलेला आहे, अनेक नको ते कंटेंट बघणाऱ्या लोकांची संख्या वाढली, आंबट शौकीनांची संख्या वाढली, त्यांना काहीतरी हॉट, काहीतरी एखाद्या लेडीजचा व्हिडिओ, काहीतरी डान्स असलं पाहिजे असतं आणि असलं जर व्हिडिओ आला तर माणूस 2 मिनटं त्या व्हिडिओवर थांबतो.
तो व्हिडिओ पाहतो. त्याच जागेवर जर एखादा दुसरा कंटेंट आला, एखादा चांगला काहीतरी सांगतोय, तर तो लगेच आपण व्हिडिओ पुढे ढकलतो. कारण आपली एक मानसिकता झाली आणि आपल्या मनामध्ये कुठेतरी घुसलंय, आपल्या मनामध्ये कुठेतरी भरवलं गेलं आहे ते, आणि त्यामुळे नवीन यूट्यूबर हा निराश होत चालला आहे. नवीन यूट्यूबर यूट्यूब सोडायला लागलेत, यूट्यूबवर काम करत नाहीत, कारण लोकांचा त्यांना रिस्पॉन्स येत नाही. रिस्पॉन्स मिळतो कचऱ्यासारख्या व्हिडिओला आणि कचऱ्यासारख्या व्हिडिओ हा चांगला माणूस बनवू शकत नाही. त्याच्या मनाला कुठेतरी ते खटकतं, त्यामुळे तो ते शिव्या देणं, काहीतरी अश्लील बोलणं, काहीतरी चाळे करणं किंवा लेडीजचा आधार घेऊन काहीतरी हॉट अशा प्रकारचे व्हिडिओ बनवणं, असले प्रकार हा चांगला माणूस करायला नको म्हणतो आणि त्यामुळे कचरा वाढलेला आहे. दुसरा एक चॅनल आहे ram aditya marathi blog. त्या चॅनलचे जे मालक आहेत मारुती जंगले, काही दिवसापूर्वी त्यांच्याशी मी बातचीत केली, त्यांच्याबरोबर बोललो. किती चांगला कंटेंट देत आहेत ते बघितलं तुम्ही, त्यांचा चॅनल बघा, ram aditya marathi blog तुम्ही एकदा सर्च करा, त्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा. गावाकडलं जीवन, खेड्यातलं जीवन, लोक कसे जगतायत, ते बोलण्याची भाषा, त्यांची व्हिडिओ बनवण्याची पद्धत आणि त्यांचे फॉलोअर्स हे 25,000च्या आसपास आहेत आणि त्यांचा चॅनल चांगला ग्रो करतोय. त्यामुळे जे नवीन यूट्यूबवाले आहेत ना, की जे म्हणतात की आमचा व्हिडिओ चालत नाही, ह्या जेवढे बी नवीन यूट्यूबर आहेत त्यात मी बी आहे, आपल्या तोंडात मारली ह्या दोन यूट्यूबवाल्यांनी. तोंडात अशा प्रकारची मारली की आपण म्हणतो ना की आमचे व्हिडिओ चालत नाहीत, तर काय व्हिडिओ चालत नाहीत, तर आपलं काहीतरी चुकत असेल, कंटेंटमध्ये आपण चेंज केला पाहिजे, चांगल्या प्रकारचा कंटेंट लोकांना दिला पाहिजे. जर ram aditya marathi blog आणि dhangari jivan हे चॅनल जर ग्रो करू शकतात, लोक त्यांना सपोर्ट करू शकतात आणि त्यांचे फॉलोअर्स जर वाढू शकतात, तर तुमचाही कंटेंट 100% चालणार. फक्त तुम्ही काम करत राहा, चांगल्या पद्धतीने काम करत राहा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं की सोशल मीडियावर जो कचरा वाढला आहे त्या कचऱ्यानं आपली मानसिकता बदलत चालली, आपल्या मनावर परिणाम होत आहेत. नको त्या गोष्टी आपल्या मुलांच्या, आपल्या माणसांच्या डोक्यात घुसवल्या जात आहेत, मध्ये ते म्हणजे तुमच्या अंतर्मनामध्ये त्या साठवल्या जातात आणि मग योग्य वेळ आली की ते बाहेर पडतात, तुम्हाला नुकसान करणार आहेत. जे यूट्यूब लोकं पाहतात त्या लोकांनी शक्यतो चांगलंच पहा, त्यांनी स्वतः अनालाइज करा की नेमकं काय आपण पाहतोय आणि तुमच्या चांगल्या पाहण्यानं एक तर जो चांगलं बनवतोय त्याला सपोर्ट मिळणार आहे आणि तुम्ही चांगलं पाहताय म्हणजे त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुन्हा एकदा आपण ram aditya marathi blog आणि dhangari jivan या चॅनलचे खूप खूप आभार मानूया की तुम्ही नवीन यूट्यूबरवाल्यांना एक शिकवण दिली, एक बल दिले आणि तुम्ही एक असा संदेश दिला आहे की यूट्यूबवाल्यांनो घाबरून जाऊ नका, प्रयत्न करत राहा, यश नक्की तुम्हाला मिळणार. धन्यवाद मित्रांनो.